जय भीम. आज मी वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता इम्तियाज नदाफ, शिवसेना उबाठा गट पक्षप्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचं अभिनंदन आम्ही करतो, कारण त्यांनी आज ज्या पद्धतीनं कल्याण मतदारसंघामधून वैशाली चांदेकर राणे यांना या एका सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. पण त्याचबरोबर एक प्रश्न आमच्या मनामध्ये उभा राहिलाय, तो प्रश्न आम्हाला उद्धवजींना विचारावाच वाटतो की उद्धवजी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे कल्याण मतदारसंघामधून उभे आहेत. आम्ही असं ऐकलं होतं की तुम्ही त्यांच्या विरोधात खुद्द आदित्य ठाकरेंची उमेदवारी देणार आहात. काही काळानंतर आम्हाला कळलं की तुम्ही विचारेंची उमेदवारी तिथं देणार आहात. आणि आज अचानक ज्या पद्धतीनं वैशाली चांदेकर राणे हे जे काही नवीन उमेदवार तुम्ही डिक्लेअर केला, त्याच्यातून आम्हाला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की उद्धवजी, ही तुमच्या आणि एकनाथ शिंदेच्या मैत्रीची नांदी समजावी का? भविष्यामध्ये आपण हळूहळू एकत्र येण्याचा विचार करताय का? आणि जर असं असेल तर तुम्ही जो काय हा मार्ग स्वीकारलाय, जो मार्ग तुम्ही अवलंबलाय, याचं वंचित बहुजन आघाडी स्वागत करते. तुम्ही या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन दिशा द्याल, एक चांगला मार्ग तुम्ही दाखवाल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि याचं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं स्वागत करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.